नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या सोयाबीन, कापूस, मका, कांदा आणि ज्वारी या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलाच्या बाजारात दुपारपर्यंत सुधारणा दिसून आली होती. सोयाबीनच्या वायद्यांनी सिबॉटवर 1.5 महिन्यानंतर पुन्हा एकदा $12चा टप्पा गाठला होता. त्यानंतर आज दिवसभर वायद्यांमध्ये चढ उतार होत राहिले. तर देशातील बाजारात प्रक्रिया प्लांटचे भाव 20 ते 50 रुपयांनी वाढले होते. मात्र बाजार समित्यांमधील भाव पातळी आजही 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान कायम होती. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील सुधारणा टिकून राहिल्यास देशातील बाजारातील वाढ होऊ शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय सुरू आहे. तर कापसाचा बाजार आजही स्थिर होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे 95 ते 96 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान फिरत आहेत. तर कॉटलुक इंडेक्स सतत 101 सेंटच्या वर दिसतोय. देशातील बाजारात आवक दिवसेंदिवस कमी होते. कालची आवक 75,000 गाठींवर होती. तर सरासरी भाव पातळी 7,400 ते 7,800 रुपयांच्या दरम्यान होती. तर कापसाला मागणी सुद्धा टिकून आहे. त्यामुळे कापसाच्या भावातील चढ उतार सोडले तर बाजारात सुधारणा अपेक्षित आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात मक्याच्या बाजारात काय घडतंय. तर देशातील बाजारात सध्या मक्याला चांगला आधार आहे. त्यामुळे मक्याचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा जास्त आहेत. परिणामी देशातून होणारी मका निर्यात मंदावली आहे. देशात इथेनॉल उद्योगाकडून मक्याला मागणी आहे. सरकारने ऊसापासून इथेनॉल निर्मितीवर मर्यादा घातल्या, तसेच धान्यही कमी प्रमाणात उपलब्ध आहे. परिणामी इथेनॉलसाठीची मागणी मक्याकडे वळली. त्यामुळे भाव पातळी 2100 ते 2300 रुपयांच्या दरम्यान आहे. मक्याचा भाव पुढील काळात टिकून राहू शकतो, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांदा बाजारातील घडामोडी काय आहेत ते. कांद्याच्या बाजारात रोज 50 ते 100 रुपयांचे चढउतार होत आहेत. मात्र सरासरी दर पातळी ही आठवड्यापासून 1300 ते 1700 रुपयांच्या दरम्यान आहे. हा भाव उत्पादन खर्चा एवढा आहे. तर दुसरीकडे सरकार कांदा बाजारावरील आपली पकड राखून आहे. सरकारनं देशातील कांदा उत्पादन जवळपास 16% घटल्याचं सांगितलं, पण निर्यात बंदी लावून भाव पाडले. त्यामुळे आणखी काही दिवस कांदा बाजार याच भाव पातळीच्या दरम्यान राहू शकतो, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया ज्वारीच्या बाजारात नेमकं काय सुरू आहे. बाजारातील ज्वारी आवक मागील काही दिवसांपासून वाढली आहे. त्यामुळे ज्वारीच्या भावातील नरमाई कायम आहे. ज्वारीच्या भावातील तेजी काही प्रमाणात कमी झालेली दिसते. बाजारात ज्वारीची आवक वाढल्यापासून भाव पातळी कमी झाल्याचं व्यापारी सांगतायत. आता सध्या भाव पातळी 1000 ते 1500 रुपयांनी कमी दिसते. सध्या ज्वारीला 3000 ते 4500 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि व्हरायटीप्रमाणे भाव मिळतोय. आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा अपेक्षित आहे, असं ज्वारी बाजारातील अभ्यासक आणि व्यापारी सांगतायत. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. मग पुन्हा भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये.